Manoj Jarange Patil यांनी पुन्हा एकदा एल्गार पुकारलेला आहे. एकोणतीस सप्टेंबरपासून अंतरवाली सराटीत मनोज जरांगे आमरण उपोषणाला सुरुवात करणार आहेत. मराठा आंदोलकांनी मनोज जरांगे यांच्या उपोषणाला विरोध केलाय. मनोज जरांगे यांच्या आंदोलनाला एक वर्ष पूर्ण झालंय.
त्यावरच्या आंदोलनाला भेट नाही.
त्यानिमित्तानं अंतरवाली इथे गोदाकाठच्या एकशे तेवीस गावातील मराठा बांधवांची बैठक झाली.
आपल्याला काय होईल, एक शेवटचा आपण एक
या बैठकीत मनोज जरांगे यांनी उपोषणाची घोषणा केली, तर उपस्थित आंदोलकांनी त्यांना उपोषण न करण्याची विनंती करत गोंधळ घातला.
आपली जात मोठी होईल. आपल्याला काही केलं ना एकोणतीस आणि ते पण आरपारच करू आपण, सगळे इथं बसू आपण, पुरा maharashtra इथं बसू. एक कुटुंब उघडं पडलं माझं तरी चालतंय, पण लाखो कुटुंब समाजाचे मोठे होते ना आपल्या. एकोणतीस सप्टेंबर तारीख आपल्याला बदलायची नाही. एकोणतीस सप्टेंबरला सगळा maharashtra इथं बसू आपण. तुम्ही हे बघा, मी तुमच्या कधी शब्दाच्या पुढे जात नाही. माझं एक कुटुंब उघड्यावर पडल, पण करोडो मराठ्यांचे कुटुंब सुखात राहतील. आपल्याला ही आरपारची लढाई एकोणतीस सप्टेंबरला लढावं लागणार आहे. आपल्याला हटून चालणार नाही काही केलं तरी, कारण एक मेल्याने काय फरक पडत नाही. तुम्ही काळजी करू नका. आपल्याला सरकारला ठेकायला आणावं लागतंय, त्याच्याशिवाय आपल्याला पर्याय नाही.
आता एकोणतीस सप्टेंबर पर्यंतची मुदत सरकारला आहे असाच याचा अर्थ. काय नेमकं आता सरकार या काळात पावलं उचलते लक्ष असेल.
Zee twenty-four Taas.